डॉक्टर Gauri Palve Garje सध्या सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेलं नाव, पण दुर्दैवानं स्वतःला संपवल्याच्या बातमीमुळे शनिवारी संध्याकाळी पावणेसातच्या सुमारास वरळीतल्या घरी गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवलं. त्यांचे पती अनंत गर्जे हे मंत्री पंकजा मुंडे यांचे पी ए, त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची राजकीय चर्चा प्रचंड होऊ लागली. त्यातही डॉक्टर गौरीच्या कुटुंबियांनी आमच्या मुलीनं स्वतःला संपवलं नसून ही हत्या असल्याचा आरोप केला. गौरीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीत गौरीच्या अंगावर मारहाणीचे व्रण असल्याचेही आरोप केले. त्यात आता या प्रकरणात वेगवेगळे खुलासे व्हायला सुरुवात झाली. गौरी गर्जेच्या मृत्यूआधी काही मिनिटं एक मोठं भांडण झालं होतं. त्यानंतर नवरा बायकोमध्ये फोन सुद्धा झाला होता. सोमवारी मध्यरात्रीनंतर अनंत गर्जे पोलिसांपुढे हजर झाला. त्यात सोमवारी सकाळी गौरीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यावरून दोन्ही कुटुंबाच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली. या सगळ्या प्रकरणात काय खुलासे झाले आहेत, अनंत गर्जेच्या चौकशीत काय समोर आलंय, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शनिवारी संध्याकाळी गौरी गर्जेनं स्वतःला संपवल्याची घटना घडली. त्यानंतर रविवारी सकाळी तिचे कुटुंबीय मुंबईमध्ये पोहोचले. तिच्या कुटुंबियांनी केलेल्या दाव्यांनुसार अनंत गर्जेनं शनिवारी संध्याकाळी गौरीच्या आई वडिलांना फोन केला होता. गौरीच्या वडिलांना त्याने गौरी स्वतःला संपवत आहे, तिला समजावा असं सांगितलं. तर गौरीच्या आईला फोन करून गौरीचं प्रेत माझ्या समोर आहे, मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय असं सांगितलं. पण गौरीला हॉस्पिटलमध्ये नेल्यावर तो तिथून फरार झाला. अनंत गर्जे, त्याचा भाऊ आणि त्याची बहीण या तिघांवर गुन्हा दाखल झालाय. अशातच सोमवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अनंत गर्जे वरळी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. आपण तपासाला सहकार्य करण्यासाठी, प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा यासाठी आणि सत्य जनतेसमोर येण्यासाठी हजर झालो आहोत असा दावा गर्जेनं केला. त्यानंतर त्याची चौकशी सुद्धा करण्यात आली. पण आता या प्रकरणात वेगवेगळे खुलासे व्हायला सुरुवात झाली. गौरीला घराचं शिफ्टिंग करत असताना काही कागदपत्र सापडली, ज्यात लातूरच्या एका महिलेचा गर्भपातासंदर्भातला रिपोर्ट तिच्या हाती लागला, ज्यात पती म्हणून अनंत गर्जेचं नाव होतं. तिनं याबद्दल अनंतला प्रश्न विचारले तेव्हा त्याने तुला जे करायचं ते कर, मी कुणाला घाबरत नाही, पण जर तू तुझ्या आई वडिलांना याबद्दल सांगितलंस तर मी चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहून स्वतःला संपवेल अशी धमकी त्यानं गौरीला दिली. त्यात या महिलेसोबत अनंतचे अनैतिक संबंध होते की दोन हजार एकवीस मध्ये त्याचं पहिलं लग्न झालं होतं आणि त्याने ही गोष्ट गौरी आणि तिच्या कुटुंबियांपासून लपवून ठेवली होती का अशी शंका आता विचारली जाते. अनंतने लग्न लपवल्याचा आरोप गौरीच्या कुटुंबियांकडून केला जातोय. या सगळ्या प्रकरणात झालेले फोन कॉल सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आले आहेत. गौरीच्या वडिलांनी वरळी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत सांगितलंय की गौरीने सप्टेंबर महिन्यात मला व्हॉट्सअपवर अनंतचे अनैतिक संबंध असल्याबद्दलचे पुरावे पाठवले होते. त्यानंतर मी तिला फोन केला तेव्हा तिने याबद्दल तुम्हाला न सांगण्याबद्दल मला अनंताने बजावलं आहे असंही सांगितलं. त्यानंतर शुक्रवारी रात्री सुद्धा अनंतने मला काही फोन केले, पण मी पुन्हा त्याला फोन केला तर त्याने उचलले नाहीत. पण गौरीला फोन केल्यावर तिने सगळं सुरळीत असल्याचं सांगितलं. त्यानंतर शनिवारी संध्याकाळी सुद्धा अनंतने आम्हा पती पत्नीला सलग फोन करून गौरीचं प्रेत आपल्यासमोर असल्याचा दावा केला होता. त्यामुळे आदल्या दिवशी अनंतने फोन का केला होता? शनिवारी फोन करून गौरी टोकाचं पाऊल उचलत आहे असं सांगत असताना त्यानं गौरीला थांबवलं का नाही असा प्रश्न विचारला जातोय. गौरीच्या मृत्यूआधी काही मिनिटं अनंत आणि गौरी या दोघांमध्येही फोन झाला होता अशी माहिती अनंतच्या चौकशीमधून समोर आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार शनिवारी संध्याकाळी गौरी आणि अनंत यांच्यात कडाक्याचं भांडण झालं होतं. या भांडणानंतर अनंत गर्जे पंकजा मुंडेंच्या दौऱ्यानिमित्त घराबाहेर पडला. त्याची गाडी कोस्टल रोडवर असताना तो गौरीला वारंवार फोन करत होता, मात्र गौरी त्याचे फोन उचलत नव्हती. गौरी फोन का उचलत नाही याचा संशय आल्यानं अनंतने गाडी पुन्हा घराकडे घेतली. त्यांना अनेकदा दार वाजवून सुद्धा गौरीने दार उघडलं नाही, दार आतल्या बाजूने बंद केलं होतं. त्यामुळे नेमकं काय झालं आहे हे बघायला आपण खिडकीतून डोकावलं तर घरात गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली असं अनंत गर्जेनं चौकशीत सांगितल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. दोन महिन्यांपूर्वीच अनंत गर्जे आणि गौरी गर्जे वरळीच्या आदर्शनगर इथल्या सोसायटीमध्ये भाड्यानं राहायला आले होते. या दोघांसोबत अनंत गर्जेचा भाऊ अजय गर्जे सुद्धा राहायचा. गौरीच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार अजय गर्जेवर सुद्धा गौरीचा छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे शुक्रवारी रात्री अनंतने गौरीच्या वडिलांना फोन केला होता तेव्हा नेमकं काय झालं होतं, शनिवारी या दोघांचं भांडण कशामुळे झालं आणि त्यावेळी अजय गर्जे कुठे होता असा प्रश्नही आता विचारला जातोय. गौरीची नणंद शीतल आंधळे हिच्याकडे गौरीने अनंतच्या अफेअरबद्दल तक्रार केली होती. तेव्हा तिने तुला नांदायचं असेल तर नांद, नाहीतर आम्ही अनंतचं दुसरं लग्न लावू अशी धमकी गौरीला दिल्याचं सुद्धा तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात अनंतच्या कुटुंबियांची भूमिका काय होती हे सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहे. शनिवारी गौरीचा मृत्यू झाल्यानंतर रविवारी तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. तिच्या कुटुंबियांनी इन कॅमेरा पोस्टमार्टम करण्यात यावं अशी मागणी सुद्धा केली होती. त्यानंतर सोमवारी सकाळी अहिल्यानगरच्या पाथर्डीमधल्या मोहोज देवडे या गौरीच्या मूळ गावी तिचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आलं. गौरी आणि अनंत हे दोघंही याच गावातले, त्यामुळे अंत्यसंस्कारावेळी तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून दक्षता घेण्यात येत होती. पण अंत्यसंस्कार कुठे करायचे यावरूनही राडा झाल्याचं दिसून आलं. गौरीने स्वतःला संपवलं नसून गौरीची हत्या झाली आहे असा दावा करणाऱ्या गौरीच्या नातेवाईकांनी अनंत गर्जेच्या दारातच गौरीवर अंत्यसंस्कार करायचे आहेत अशी भूमिका घेतली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. गर्जे आणि पालवे या दोन्हीकडच्या कुटुंबियांमध्ये बाचाबाची झाली. वाद वाढल्यावर पोलिसांनी मध्यस्थी केली, पण तरीही गौरीचं कुटुंब आपल्या मागणीवर ठाम होतं. त्यांनी अनंत गर्जेच्या घराबाहेर ठाण मांडायला सुरुवात केली, आक्रोश करायला सुरुवात केली. अशात पोलिसांनी केलेल्या मध्यस्थीनंतर अनंत गर्जेच्या घराच्या बाजूला अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी माहिती माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून देण्यात येते.
गर्जेच्या घराच्या बाजूलाच अंत्यसंस्काराची व्यवस्था करण्यात आली आहे, त्यामुळे पोलीस बंदोबस्तामध्येच गौरीवर अंत्यसंस्कार होणार आहेत. दुसऱ्या बाजूला अनंत गर्जेला सोमवारीच न्यायालयात हजर केलं जाईल. त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाण्याची शक्यता आहे. अनंत गर्जे, अजय गर्जे आणि शीतल आंधळे या तिघांवर गौरीला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनंत हजर झाला असला तरी त्याच्या भावंडांची चौकशी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणात गौरीच्या कुटुंबियांनी गौरीच्या अंगावर मारहाणीचे वळ होते असा आरोप केल्यानं त्या दृष्टीने नेमकं काही समोर येतं का, पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे याचे खुलासे या प्रकरणाला कुठलं वळण मिळणार हे ठरवतील. पण सध्या तरी गौरी आणि अनंतमध्ये शेवटच्या क्षणी कशावरून भांडण झालं होतं, अनंतने केलेल्या फोन कॉल मागचं गूढ काय होतं हे उलगडणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.